चळे गाव परिसरात तरसचा वावर, ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. चळे तालुका पंढरपूर येथे शुक्रवारच्या संध्याकाळच्या सुमारास तरस दिसल्याची माहिती समोर आली आहे. गावातील शिवार भागात काही नागरिकांना हा वन्य प्राणी दिसल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत वन विभागाला तात्काळ कळविण्यात आले असून त्यांनी भीती न बाळगता सावध राहण्याचे आवाहन केले आहे. वन विभागाने ग्रामस्थांना सावधानता बाळगण्याचे आवाहन केले असून रात्रीच्या वेळी एकटे बाहेर फिरणे टाळावे, लहान मुलांना घराबाहेर एकटे सोडू नये, जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधून ठेवावीत, तरस दिसल्यास ओरडू नये किंवा त्याला हुसकावण्याचा प्रयत्न करू नये असे कडक आदेश देण्यात आले आहेत.
दिसला हो हो. अरे आम्ही योग इथं बघितलंय उजेडात. आम्ही पहिल्यांदा गडबडीने इथे मिसळाय वस्ती गेलो आणि लागा फाडतंय की ना. हो गो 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 बघ.
हो हो हो.
ए.
तरस बाई केवढा आहे.